आणि महाराष्ट्रात आमच्या भगिनी असुरक्षित आहेत. लहान बालकं शाळेत जाणारी यांना सुरक्षित ठेवता येत नाही. एवढं नाकर्तेपणाचं लक्षण महाराष्ट्रात यापूर्वी कुठल्या सरकारमध्ये आम्ही पाहिलं नाही. कोणत्याही परिस्थितीत सरकार पूर्ण अपयशी ठरलेलं आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींना देखील आता बाहेर घराच्या पडताना सुरक्षित नाही याची भावना तयार झाली आहे. आपण शाळेला आपली मुलगी पाठवली तर ती मुलगी सुरक्षित घरी येईल का, अशी समस्या महाराष्ट्रात तयार झालेली आहे. आणि दिवसेंदिवस हे महिलांच्या आणि मुलींच्यावरचे अत्याचार वाढायला लागले आणि सरकार दुसऱ्याच कामात गर्क आहे. म्हणजे 5-5, 7-7 कोटी रुपये खर्च करायचे, एसट्या पाठवायच्या, लक्झरी बसेस पाठवायच्या, महिलांना गोळा करायचं, त्यांना फेटे घालून बसवायचं आणि त्यांच्यात आपला स्वतःचा उदो उदो करायचा. आणि त्या महिला आज सुरक्षित नाहीये, त्यांच्यासाठी काहीतरी करा.